नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे.
भारत माता की, भारत माता की जय! जवान, जय जवान!
प्रजासत्ताक दिनी सैनिक पत्नीचे घंटानाद आंदोलन, सैनिक संघटनांचा सक्रिय सहभाग. आमदार संग्राम भैया जगताप यांचीही आंदोलनस्थळी भेट. कर्जुने खारे तालुका नगर येथील आजी सैनिक पत्नी प्रतिभा रमेश पानसंबळ यांनी विविध मागण्यांवर देशाच्या प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे बेमुदत घंटानाद आंदोलन करत शासनाचे लक्ष वेधले. सामनेवालेकडून अगणित शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रास आणि तहसील कार्यालय Nagar, M I D C police station Ahilyanagar यांची बघ्यांची भूमिका यामुळे सैनिक परिवाराचा संयम सुटला असून गडचिरोली सारख्या दुर्गम भागात तैनात असणाऱ्या सैनिकांच्या पत्नीसह अपंग पिता परिवाराने घंटानाद आंदोलन करत न्याय हक्काची मागणी केली. या घंटानाद आंदोलनाला विविध सैनिक संघटनाने सक्रिय पाठिंबा दिला असून जय हिंद माजी सैनिक संस्थेचे मेजर निळकंठ उल्हारे, जिल्हाध्यक्ष मेजर बाजीराव दरेकर, त्रिदलचे मेजर संजय म्हस्के यांनी सडेतोड प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी major Namdev Shinde, major Raghunath Dangat, major Jalinder Walke, major Appasaheb Kute, major Sharad Katore, major Babasaheb Ghorpade, major Babasaheb Jadhav, major Ambadas Gavhane उपस्थित होते.
वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे सैनिक पत्नी प्रतिभा पानसंबळ यांनी अखंड घंटानाद आक्रोश आंदोलन केलं आहे. तर जे गावातील गावगुंड प्रवृत्तीचे व्यक्ती आहेत त्यांनी त्यांना जीव मारण्याची धमकी दिली आणि विविध मागण्या त्यांच्या ज्या फ्लॅक्स बोर्डवरती आहेत त्या सर्व मागण्या शासनाने मंजूर करून त्यांना योग्य ते न्याय मिळावा आणि जीव मारण्याची धमकी दिली, त्याच्याबद्दल ती कायदेशीर कारवाई व्हावी आणि याचा सपोर्ट रिपोर्ट यासाठी महाराष्ट्रातील अखंड जय हिंद माजी सैनिक संस्था महाराष्ट्र राज्य यांना पूर्णपणे समर्थन देत आहे.
नमस्कार, मी दरेकर बाजीराव, जय हिंद माजी सैनिक बहुउद्देशीय संस्था जिल्हाध्यक्ष यांच्या वतीने सौ प्रतिभा पानसंबळ यांना सर्वांच्या वतीने पूर्ण सपोर्ट करत आहे. त्यांच्यावर जो अन्याय होत आहे त्या अन्यायाची <clears throat> जिल्हाधिकारी कार्यालयाने दक्षता घ्यावी. त्यांचे पती छत्तीसगडमध्ये <clears throat> सध्या सेवा देत आहेत आणि त्यांचे सासरे हे अपंग आहेत. त्यांच्या पाठीमागं कोणीही लक्ष देण्यासाठी नाही. म्हणून आम्ही सर्व त्रिदल सैनिक संघटना असो किंवा जैन माजी सैनिक संस्था असो, आम्ही सर्वजण यांच्या सपोर्ट करत आहोत आणि त्याची दक्षता जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयाने घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिस येथे सैनिक पत्नी प्रतिभाताई आपल्या हक्काच्या मागणीसाठी या ठिकाणी घं घंटा आंदोलन उपोष उपोषणासाठी आजपासून बेमुदत घंटा आंदोलन करणार आहेत. त्यांची मागणी ही आहे की या परिवाराला जे गावातले गावगुंड धमकवत आहेत त्याबद्दल प्रशासनाने संरक्षणावर परिवाराला संरक्षण आणि त्यांचं ज्या मागण्यावर जेवढ्या मागण्या आहेत या बोर्डवरती, त्या फ्लॅक्सवरती, त्या सगळ्या मागण्या मान्य कराव्यात. ही संघटनेच्या वतीने आम्ही सर्व त्रिदल सैनिक संघटना, प्रहार सैनिक संघटना, या सर्व संघटना त्यांना आम्ही पाठिंबा देत आहोत. जय हिंद, जय भारत.
आंदोलनस्थळी आमदार संग्राम भैया जगताप यांनी भेट दिली असून सैनिक पत्नी प्रतिभा पानसंबळ, पांडुरंग पानसंबळ, सुरेश पानसंबळ, बाबासाहेब नरवडे, तुकाराम नरवडे, रबाजी नरवडे, नवाब शेख, शमशुद्दीन शेख, बापूसाहेब नरवडे या आंदोलकांनी समस्या मांडल्या. अनेक कठोर कारवाई करण्याबाबत शासनाचे लक्ष वेधण्याची विनंती केली. जिल्हाधिकारी यांनी संबंधित विभागाला चौकशीचे पत्र दिले असून यावर तात्काळ कारवाई व्हावी, निवेदनातील सर्व मागण्याबाबत शासनाने कठोर कारवाई करावी याबाबत सडेतोड बोलताना दिरंगाई झाल्यास पुढील आक्रोश आंदोलन मुंबईच्या आझाद मैदानावर करण्याचा इशारा आजी सैनिक पत्नी प्रतिभा रमेश पानसंबळ यांनी दिला आहे.
मी सैनिक पत्नी प्रतिभा रमेश पानसंबळ. माझे मिस्टर नक्षलवादी इलाक्यामध्ये आज ड्युटीसाठी तैनात आहेत. मला वारंवार अमित हरिभाऊ मांडोळे आणि बाकी काही जे लोक आहेत ते वारंवार त्रास देतात, धमक्या देतात, येऊन त्रास देतात ते. आणि माझ्या काही मागण्या आहेत, आमदार साहेब आले, त्यांनी समजून घेतल्या त्या मागण्या. येण्याच्या ज्या अटीचा जो अटी शर्तीचा जो भंग केलेला आहे, जे बिगर शेती आहे त्याची शेती म्हणून आज तो वापर करतोय, त्या बिगर शेती चा जो आदेश आहे तो रद्द करण्यात यावा. जे हॉस्पिटल जे आहे साई चैतन्य नऊ नागापूरमध्ये, तिथं औषध ते सगळं डुप्लिकेट वापरलं जातं. आणि खारेकर्जुने येथे राऊ इंग्लिश मीडियम स्कूल शाळा आहे, तिथं पूर्ण अनलिगली शाळेचं सगळं बांधकाम हे ते सगळं अनलिगली केलेलं आहे. तिथं कोणत्याही प्रकारे ग्राउंड हे ते काही पेस वगैरे काही सोडलेला नाहीये. तिथं सगळं काट्या, सगळे झुडपं हे ते सगळं आहे. तिथं सापांचा याचा मुलांना खूप धोका आहे.
आणि बाकीचे जे आहेत त्यांच्यावर पण अ, आज अ, गुन्हे दाखल आहेत, त्यांची पण तत्काळ अ, दखल घेण्यात यावी.
आणि शाळा संदर्भात काय चौकशीसाठी अ, हे केलं होतं का तुम्ही?
हा, शाळा संदर्भात चौकशीसाठी मी निवेदन दिलेले आहेत.
काय सांगितलं मग त्या शा- शैक्षणिक विभागाने?
अ, त्यांनी चौकशीला सुरुवात केलेली आहे.
बर.
वारंवार खूप त्रास देतोय. पैशाच्या जीवावर शासन प्रशासन पण विकत घेतलेलं आहे त्यांनी. त्यांची पण आज त्याच्या पुढे ते झुकतात. ते पैशाच्या जोरावर आज तो पूर्णपणे धमक्या देणे हे त्या सगळ्याच गोष्टी करतोय. अधिकारी साहेब यांनी कोणतीही दखल घेतली नाही तर मी आझाद मै-, मैदान इथे पंधरा दिवसानंतर उपोषणाला बसणार आहे. मी माझं ठाम निर्णय ठेवलेला आहे. या
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news Shrigonda.